हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं?
नमस्कार.
बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणीला मस्त असं आपला आजचं जेवणाचा बेत आहे बरं का. पण आता जेवणाचं बी काय झालं, तुमचं दाजी तिकडं स्वयंपाक करते किचनमध्ये, तिथं जेवण करत बसलं होतं भाऊ बहिणीनं, पण त्यांना भूक लागले म्हणून बसलं तर ते जेवण करा. आता मला पण करायचंय जेवण, पण त्यात म्हणलं उकाड्यात कशाला बसलाय जेवण करा इकडे चला फॅनला. तर आता ह्या घरात आलो, आता त्यांचं तुम्हाला सांगते निम अर्ध जेवण झालेलं आहे, माझं तर राहिलंय जेवण करायचं. तर आज काय तुमचं दाजी बी कामाला नव्हतं, मी बी कामाला नव्हते, भाऊ बहिणीनं घरीच होतो आम्ही दोघं पण. पण घरचं काम करता करताच नको नको झालं, काय सांगायचं तुम्हाला.
आज उद्या गेलो कामाला मी.
कारण की कसं आहे माहिती आहे का, लवकर कामाला जायचं म्हटल्यानंतर ना आपल्या घराकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळच भेटत नाही, अजिबात वेळ भेटत नाही. मग त्यामुळं काय होतं, कान्या कोपऱ्यानी म्हणजे असं घराच्या कोपऱ्यात नेहत नाही ना, भरपूर अशी घाण होऊन जाते. कारण की केर कचरा ही तर असतोच, ते आपल्याला काढावाच लागतो भाऊ बहिणी. तर सकाळपासून तीच माझं चाललं होतं घरातलंच आपलं काम. भांडी ही ते घासली रॅकची आहे का नाही,
हो, भांडी घासली.
रॅकची भांडी ही घासली, फरशी पुसली, परत तुम्हाला सांगते सगळं काम केलं, ह्याच्यातच दिवस गेला.
दिवस गेला.
आज घरी असून सुद्धा मला व्हिडिओ काढायला जमला नाही भाऊ बहिणीला. परत विशेष म्हणजे दळणं सुद्धा करायचे होते, दळणं पण केली, त्यामुळे काय आपल्याला असा टाइमच भेटला नव्हता व्हिडिओ काढायला. होतं की काढावं म्हणलं होतं व्हिडिओ, पण काय टाइमच भेटला नाही भाऊ बहिणीला. काय करायचं तर म्हणलं चला आता एखादा काढावा, कारण की जी माझी खरंच माझी मनापासून बहिणी व्हिडिओ बघणार आहेत का नाही, की तुम्हाला काय पाहिजे कालवण घ्या की अजून हां भात खायचंय का? त्यांचं जेवण होतच आलेलं आहे भाऊ बहिणींना, कारण की ते तुमचं दाजी तिथं बसलं तर जेवण करायचं मीच राहिले होते जेवण करायची. जे माझ्या बहिणी ज्या आहेत त्या मनापासून व्हिडिओ बघणार नाही, त्यांना खरंच असं वाटतं की माझा व्हिडिओ टायमाला यावा, परत त्याला मी व्हिडिओ बनवावं, तर त्यांना माझ्या मी जेवणाचं जी व्हिडिओ बनवते हे पण त्यांना आवडते. तर माझ्या बहिणीला तर खास भाऊ बहिणींना मी बनवत असते, जसं मला वेळ भेटेल ना असं घ्या की भात, जसं मला वेळ भेटेल ना ह्या तसं मी व्हिडिओ बनवत असते बरं का. जसं आपल्याला वेळ भेटेल, कामातनं पण वेळ भेटेल. आणि तुम्हाला सांगते तर आज काय बेत बनवला होता मी, अख्खं वांग मस्तपैकी बनवलेलं आहे. आपल्या सासू म्हणजे सासूबाई आहेत का नाही, कधी मध्ये भाऊ बहिणींना आपल्याला उशीर झाला किंवा काय झालं तर ती पण आपल्याला जेवण हे बनवत असतात किंवा देत असतात. तर आज मी सगळ्यांचा स्वयंपाक बनवला होता म्हणजे आमचा, ते गेला घेऊन.
त्यांना म्हणलं होतं इथे जेवण करा, पण काय त्यांनी केलंच नाही जेवण, तिकडंच गेलं घेऊन.
जेवण करायला भाऊ पाहिजे.
आता देवाची पूजा हे पण करायला काय होतं भाऊ बहिणीनं, मला असं गडबडीत आपलं म्हणजे कसं रोजच्या आपण घरी असल्यानंतर ना एकदम व्यवस्थित पूजा करायला आणि तुम्हाला सांगते कामावर जाऊन पूजा करायची म्हणलं जरा काही गडबडीमध्येच होती.
काय
तर आज मस्त देवघर पण मी घेतलेलं आहे, तर त्याबद्दल खरंच मला धन्यवाद द्यायचं राहून गेलं. तर भाऊ बहिणींना खरंच मनापासून तुमचे आभार आहे बरं का, मी धन्यवाद. कारण की जी मी देवघर आणलं होतं ना हे माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींना आवडलेलं होतं. तुम्ही करा की जेवण. तर तुम्हाला सांगते माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना आवडलेलं होतं मी जी देवघर आणलं होतं. तर भाऊ बहिणींना माझी इच्छा होती की मी माझा कामाचा पहिला पगार झाला की त्या पहिल्या पगारामधून देवघर मला घ्यायचं होतं देवासाठी. तर मी देवघर घेतलं आणि माझ्या बऱ्याच बहिणींना भावांना आवडलं मी देवघर घेतलेलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद भाऊ बहिणींनो, आभार आहे तुमची. चला आता मी पण करते जेवण मस्तपैकी माझ्या आवडीचा आणि खास आमच्या कुठल्या कुठल्या बहिणींना आवडतं वांगं, कारण की काय भाऊ बहिणींना आवडत नाही, काय भाऊ बहिणींना आवडतं. परत काय भाऊ बहीण अशी पण म्हणतात की तुम्हाला जेव्हा बघल तेव्हा ह्याचं कशाचं वांगण बटाटे, वांगण बटाट्याशिवाय दुसरं काय खायला भेटत नाही का. तर कसं आहे भाऊ बहिणीनं, प्रत्येकाची एक वेगवेगळी आवड असते, आवडानुसार माणूस जे आवडतं हे खाण्याचा प्रयत्न करत असतो किंवा हे खातं. आता आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे आमच्या घरामध्ये कसं आहे माहिती आहे का, वांग बटाटा सगळ्यांचंच आवडचं आहे. मला शक्यतो बटाटा आवडत नाही बघा जास्त, माझा बटाटा कधीच नसतोच, तुम्हाला सांगते सहसा जास्त बटाटा नसतो, पण वांग हमेशा आठवड्यात नाही तरी वांग असतोच. बटाटा कधीतरी मी करते पण वांग असतोच माझं, कारण की वांग आवडतं मला खायला. चला आता मी पण करते जेवण. तुमचं काय बेत आहे आजचं हे पण मला सांगा.
सांगा.
कसं झालं वांग्याचं
नाही चांगलं.
चांगलं म्हणजे एकच नंबर झालं केलंय कुणी मी. पण विषय काय होतो भाऊ बहिणी, मी स्वतः असं बनवलेलं कालवण हे तर मला सहसा जास्त स्वतःच्या हाताचं खाऊ वाटत नाही, पण आमच्या सासूबाईंच्या हाताचं वांग किंवा आईच्या हाताचं वांग, पूनमताईच्या हाताचं वांग एकच नंबर करतात. भाकरी खाती, भाकरी का खाल्ली नाही तुम्ही? भाकरी शिल्लक राहील ती. किती तीन चपात्या होत्या सकाळच्या, हे तर केल्या होत्या मी तीनच भाकरी केल्या होत्या, त्यातली पण भाकरी शिल्लक आहे. आता किती झाली एकच. या तुम्ही पण जेवण करा भाऊ बहिणीला.
जेवण करायला भाऊ.
मस्त तिखट झालं बाबा, हलवून घ्या आता. हो.
घरी असलं तर घरचं काम भरपूर असतं भाऊ बहिणीला. पण माझं कसं तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता, मला ना घाण खपतच नाही आईसारखी. माझ्या आईला पण घाण खपत नाही अजिबात, तिचं पण एकदम स्वच्छ असतं. आणि आमच्या सासूबाई बी तसंच आहे, ती पण त्यांचं पण एकदम स्व स्वच्छ असतं, अजिबात घाण पडत नाही. आणि जिथल्या तिथं वस्तू ठेवायची लगेच, असं असतं आपलं. त्याला म्हणलं मग दळण हे करायची होती, आज सुट्टीच घ्यावी कामावरनं. होय,
सुट्टी काढली जरा.
तुमचं दाजी बी सुट्टी बसत आज. ते कशामुळे सुट्टी होता? रेशन आणायचं होतं कुपन म्हणून.
पण परत भेटीच्या तारीख होऊन गेले म्हणून मिशन तारीख होऊन गेलो.
हम्म. ताजं ताजं वांग केलं मग चवीला लागतं. काल बाजारात ताजी ताजी वांगी आणली होती मी काट्याची. ताजं ताजं केलं ना मग बाहेर लागतं वांग. असं दोन तीन दिवस ठेवून करायचं म्हणलं ना अजिबात चवी असं चवीला लागत नाही एवढं. ज्वारीची भाकर आहे आज, काय बाजरीची नाही.
तुमचं काय बेत आहे पण सांगा बरं का नक्कीच भाऊ बहिणींनो.
हा, तुमचं काय बेत सांगा.
तुम्ही काय काय बनवलं स्पेशल? चला मस्तपैकी असं बेत आहे आपला, वांग्याचं कालवण, भात, ज्वारीची भाकर. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटा पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बेत मात्र सांगायला विसरू नका कुणाचं काय आहे ते.